पुण्याची परिस्थिती पाहून जिजाऊने लोकांना धीर देण्याचा व परत राहायला प्रवृत्त करण्याचा निर्णय घेतला. येथील हेव्यादाव्यांमुळे पुण्यावर अगदी गाढवाचा नांगर फिरला होता जणू. जिजाऊने पंत दादोजी कोंडदेवांना हाताशी धरून पुण्याचं आनंदवन करण्याचा जणू निश्चय केला. लोकवस्ती वसविण्यासाठी सोन्याचा नांगर फिरवून पिकांचे हिरेमोती काढण्याची कल्पना त्यांचीच. मुहूर्त ठरला. मोठा सोन्याचा नांगर तयार करण्यात आला. ओसाड पडीक पडलेल्या जमिनीतून शिवबांच्या शुभ हाताने नांगर फिरवायचा ठरले. नांगर फिरवण्याची ती शुभ घडी जवळ आली. शिवबाने माँसाहेबांची परवानगी मागितली. त्यावेळी जिजाऊने शिवबाला उपदेश केला. जिजाऊ म्हणाली, शिवबा, यवनांनी या भूमीचा, गोमातेचा छळ चालविला आहे. पण आता आम्ही कुठलाच अन्याय सहन करणार नाही. या भूमीवर गाढवाचा नांगर फिरवला, आमचा देव कुळधर्म बाटवला, पुण्यातली प्रत्येक जमीन उजाड केली, पण म्हणून आम्ही स्वस्थ बसणार नाही. तेव्हा शिवबाराजे, ही प्रजा भयमुक्त व्हावी म्हणूनच आम्ही ठरवलंय की या भूमीवर सोन्याचा नांगर फिरवायचा. चला राजे, पुढे व्हा. हीच वेळ आहे आपल्या भूमातेचे उपकार फेडण्याची. भूमातेला नमस्कार करा अन चालवा तो सुवर्ण नांगर. आई भवानी तुम्हाला आशीर्वाद देईल. जिजाईच्या या बोलण्याने जमलेल्या सर्वांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गर्जना झाली. बाल शिवबाने सोन्याचा नांग सोन्याच्या नांगराने भूमी नांगरली. त्यामुळेच साऱ्या लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला. खूप लोक जमले. जिजाऊ शिवबाचे खूप कौतुक झाले आणि ही बातमी सर्वदूर पसरताच जो तो घाईघाईने पुण्याकडे परतू लागला. पुणे सुजलाम सुफलाम करण्याची ही स्वराज्याची नांदी होती जणू. जिजाऊ आणि बालशिवबा पुण्यनगरीच्या कारभाराकडे आणि लोकांच्या अडचणी व प्रश्नांकडे गंभीरपणे लक्ष देऊ लागले.
बालशिवबाचे धडाडीचे उद्योग सुरू झाले. सह्याद्रीच्या कडेकपारीत अनेक मावळागडी त्याने जमविले. मित्र बनले. छोट्या छोट्या फौजा तयार होऊ लागल्या. स्वराज्य उभारण्याची प्रेरणाशक्ती होती अर्थातच जिजामाता. तिच्याच सल्ल्याने आणि आशीर्वादाने तो शुभदिन उगवला. सारे रोहिडेश्वरी जमले. तेथील महादेवाच्या पिंड पिंडीला नमस्कार करून छोट्या शिवबाने आपल्या तरवा तलवारीने करंगळी कापली. तिच्या रक्ताचा अभिषेक पिंडीवर केला. तिथेच स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा साऱ्यांनी घेतली. यावेळी शिवबाला आपले गुरु दादोजी कोंडदेव यांची खूप आठवण झाली.
शिवरायांनी रोहिडेश्वरी जिजाऊमातेच्या आशीर्वादाने स्वराज्य स्थापण्याची मुहूर्तमेढ केली. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या उद्योगात त्यांचा मुख्य आधार होती ती त्यांची जिजामाता. सोळाशे सत्तेचाळीस साली गुरु दादोजी कोंडदेवांचे निधन झाले. तोपर्यंत शिवबांनी कोंढाणा आणि पुरंदर किल्ले जिंकले होते. राज्यकारभारात जिजाबाई सल्ला देतच होती. शिवबांच्या या पराक्रमामुळे सर्वत्र खळबळ उडाली. आदिलशहा चिडला. त्याने शहाजी राजांना याबद्दल विचारले, पण आपला पुत्र लहान आहे, त्याच्याकडे नका लक्ष देऊ, बालखोड्या समजाव्यात. शहाजी राजांनी पुत्राला वाचविले होते, पण शिवबाच्या कारवाया वाढू लागल्या. अखेर आदिलशहाने शहाजी राजांच्या अटकेत हुकूम सोडला. शहाजी राजांना नजरकैद करण्यात आली व पित्याच्या सुटकेसाठी शिवबाचा कोंढाणा किल्ला आदिलशहाने परत मागितला. मोठ्या मुश्किलीने सर केलेला कोंढाणा गेला याचे मायलेकरांना खूप दुःख झाले.